बाबली कुठे गेला? घरातच गेलाय वाटतं बहुतेक. थांबा. यो बाबा, हा बघ, ए हा बघ, ठेव तिथं ठेव जरा. टॉर्च मार रे इकडे, टॉर्च मार. हा हा बघा, हा पोरगा बघा, चप्पल नाही माझ्या पायात, माझा पाय घ्यायचं कापून मी. ए चाल. हा अगो बाई, माझ्या पाय पण दिसेना मला काय. आणि याने काय इकडून काढलंय. हा बघा, हा उंदुडी बघा, दिसतोय का मित्रांनो? बघा, हा बघा, हा बघा, हा बघा. इथं आता काय आले, घुस आली असेल यांना लय घुशीचा घु- ए निघ लवकर, हळूहळू निघ, हळू निघा, पाय कापेल. हो लवकर बाहेर लव. अरे टायगर त्याच्या आता रे, अरे निघ लवकर. काय तिथं काय आहे काय? हा निघ लवकर, लवकर निघ, निघ निघ. मी जाऊ, मी जाऊ. हा राहा इथं अंधारात. थांबा मित्रांनो, मी तुम्हाला लाईट आणून दाखवते हं. आणि बघा हा कुठं आहे तो. थांबा जरा, मोबाईलची टॉर्चच आणते, सर्वांना सांगणार. बघा आता, थांबा जरा. बघा हा पोरगा गेलाय कुठं आहे ना, असा करतो. एवढ्या अंधारात गेलाय, कुठे गेला मोबाईल माझा? थांबा जरा, दाखवते तुम्हाला आता. आता उजेड आलाय जरा, बघा बघा कुठं आलाय बघा, दिसला? हे बघा. आणि ही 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 येडी, हा यांना काय नाही, यांचे पाय कापले तरी यांना काय वाटत नाही. आणि ह्याला ह्याला लगेच दवाखान्यात दीड दीड दोन दोन हजार घालवावे लागतात मला. चल चल लवकर लवकर चल. ए सुमित, ए समीर, हा बघ कुठं आलाय. याला आवाज दे, दे तिथून आवाज दे. अरे ये नको बोलू बाबा, त्याला दम दे. ए ए ए ए निघ निघ. काय आहे तिथं, काय आहे, काय काय आहे काय मला जर सांगशील? काय आहे, काय काय आहे तिथं? उंदीर आहे का घुस आहे? बघू दे इथं काय गेलं याच्या आतमध्ये, काय गेलंय याच्या आतमध्ये? गेले कुठं घुस? थांबा जरा, याच्या खाली कुठं घुस आहे बघू दे मला. थांबा असं बघू. आहे मित्रांनो, दिसते का हो तुम्हाला? मला सांगा बघू याच्या खाली कुठं घुस आहे. आणि गेली असेल तरी ती काय राहणार आहे काय? कुठं आहे, कुठं आहे, कुठं? हा चल लवकर चल.
चल निघ निघ लवकर निघ. मी सुमितलाच सांगते बघ आता, लवकर चल. बघा आता हे हे खाली बघा राबीट किती आहे. हे बघा या टाईल्स लादीमुळे ना त्याचा पाय कापतो बरं का. हा हे असं लोखंडाचं काय काय पडलंय, माझ्या पायात चप्पल नाही बघा. आणि हा पोरगा मला असा पळवतोय, अजून जेवायचं मला, अकरा वाजलेत रात्रीचे. समीरलाच आता सांगते थांब. समीर, ए समीर, याला बघ जरा, बघ कसा ओरडतोय तिथून, बघ. नाव नको सांगू म्हणतोय, नाव नको सांगू. समीर या इकडे, या या समीर या या. हा बघ हा बघ, आता आला बाहेर, आला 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 ना आता. चल निघ निघ. अगं अगं आतमध्ये जाते गावाला, राह एकटा इथं. चल चालली, बाय बाय, जाऊ दे. ऐकत नाही ना, चला गावाला सगळ्यांनी, चला चालली मी, बाय. ए बॅग दे रे माझी. टायगर दरवाजा लाविला ना, आताच ठेवील बघ. जा तिकडून उड्या मारून मग त्या ह्याच्यामध्ये शिगांमध्ये पड जाऊन. आला नाही आला, राह तिथंच, तिथंच राह, जाऊ दे, जाते मी. ऐकतच नाही पोरगा बघा. आज दिवसभर आहे ना इथं आहे ना, हे बघा इथं आहे ना, हे बघा इथं आहे ना सगळा माल कालवलेला, सगळा सिमेंटनी सगळं हे भरलेल्या गाड्या काढलेल्या आता आणून लावल्यात. आणि सगळं इथून माल कालवून आहे ना तिकडे त्या फुटिंगमध्ये टाकत होते, जवळ पडल म्हणून. हां, आणि हा पोरगा संध्याकाळी ऐकायलाच तयार नाही, सोड सोड करून त्याला सोडलं. शेवटी सोडल्यावर ते अख्खा सिमेंटमध्ये येऊन फसला. पूर्ण सिमेंट त्याच्या केसांना एवढं कडक कडक झालेलं ना मगाशी, एवढं मी त्याला घासून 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 काढलं, सगळं पुसून काढलं. पण पहिले धुतलं, नंतर पुसलं, नंतर सुक्या फडक्याने परत पुसलं, पण काय हे नाही. आणि आता त्याला मगाशी चांगलं एवढं ग- उशीर झाला ना आज आम्हाला, तेवढ्या ह्याच्यामध्ये त्याची एवढी मी सगळी सेवा केली त्या पोराची, एवढी साफसफाई केली, सेवा नाही म्हणता येणार, साफसफाई केली आणि एवढं नीट केलं. आता जेवला तर तरी सोड सोड करायला लागला, अजिबात बसायला मागत नाही एका जागी. इथं या पत्र्यांच्या इथं आर येतोय म्हणतो, इथं वास घेतोय सारखा, इथं घुस आहे बोलतोय बरं का. हां, आतमध्ये गेला, आतमध्ये त्या तिकडे बेडच्या त्या कोपऱ्यात गेला, तिथं जोर जोरात जोर जोराचा असा जोर जोरात श्वास घेत होता, नुसतं खेचत होता श्वास. म्हणलं जाऊ दे चल, आज याला येऊ दे एकदा जरा बाहेर जाऊन फिरून, कशी सू काय आली असेल तर. तर हा हे उद्योग करतोय. आणि हे दोघं जण हे मंद बदक आहेत ना दोघं जण, हा हे दोघं जण त्याच्या पाठी पाठी नुसती बोंबलतायत. राहू दे याला आता बघ, हे हे मी आता जाणार म्हणजे जाणार गावाला जाते. आई पण आले, आई आले माझी, आता चालली मी बरं का. आता तुम्ही कोणी सांगू नका मला, बोलू नका की ताई का असं करतात. आता चालली, खरोखर चालली बघ, चालली म्हणजे जाते ना आता बघ. आणि सुमितला पण येऊ दे बघ कसं मार खायला लावते तुला मी आता, चांगलं धोपटाय लावते. सुमित बांबू घेऊन ये, बांबू.
आला का? हा बा, हा बा, हा बा, ऐकत नाही. ये लवकर सुमित, ए सुमित, ए किती आवाज काढा, काही करा, त्याला बरोबर माहिती आहे. आता नाटकं करतोय बघा ना, आतमध्ये जाऊन बसलाय तिकडं, येतच नाही.
हे पाणी दे.
हा देते थांबा, त्यांना गरम पाणी ओतून द्यायचंय. आतमध्ये गेलाय तिकडच्या खोलीत घुशीच्या मांग, आणि बिना चपलीचा पाय फाटला एकतर, तरी ऐकत नाही.
ये पोंगा.
आला आला का नाही आला? सुमितला फोन लावा,
लावला फोन तरी ऐकत नाही तो.
लावा सुमितला फोन लावा.
लावला सुमितला फोन तरी ऐकत नाही.
हा आणि सांगा येत नाही बघा.
वहिनी मेसेज नाही वाजलाय,
वाजला ना
नाही वाजला, मला नाही वाजला. चेक करा तुमच्या मोबाईल.
हे बघा, आता हे दादा बोलवत आहेत तरी येत नाही. आता सुमितला फोन लावणार आहे बरं का, नाही तर डॉक्टरला लावा, डॉक्टरला डॉक्टरला सांगा मोठा इंजेक्शन घेऊन या. थांब फोन लावते, फोन लावते. हॅलो हॅलो डॉक्टर, हा या लवकर या, मोठा इंजेक्शन घेऊन या. टायगर येत नाही बघा. हा हा तो तिकडं गेलाय घुशी पकडायला, येत नाही, येत नाही, नाही येत तो. बोलतो की घुस खायची त्याला, मटण खायचंय घुशीचं. तो बघा, हा बघा, लावू डॉक्टरला फोन. बघा तिथंच बसलाय त्या घुशीला राखण. आता ती घुस याला भेटणार आहे, ती बोलणार आहे ये बाबा आणि मला धर. हा लवकर निघ निघ निघ, राहा, तुझं घर आहे तिथं ना, राहा त्या दगडी मातीत राहा, येऊ नको इकडं.
चल तो काटा पायात घुसेल. काटा बघ, काटा पायात घुसेल. चल
चल लवकर आळू, राबीट आहे, लाद्या कापल्या, चल चल या, चल चल बाबली खाली जावाली, चल मैदानात, चला चल मैदानात, चला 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 मैदानात, या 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 या.
चल चल बाहेर, चल बाहेर, चल. सुमित बोलवतोय, चल.
अरे टायगर नाही बघितली काय नाही, चिचुंद्री असेल, चिचुंद्री, घुस नसल, सगळं बघितलंय.
नाही कोण नाही तिकडं, नाही काय नाही इकडं, काय नाही. चल चल तू बाहेर, काय नाही, चल.
चल रे, अरे चल.
अरे बघ तू बघ, दिसतंय का तुला काय? बघ तू बघ. नाही चल
नाही तरी सांगतायत ते, बघ ते काका सांगतायत चल, अरे चल चल, नाही तर दरवाजा लावून गेल झोपायला, घेणार नाही घरात, राहीतच मग.
चल ना, चल ना, चल ना, पायाला लागेल बघ.
हो ते बघा ऐकतच नाही.
नाही
अरे दगडच घालते याच्या डोक्यात आता, घालू दगड, हा घालू दगड, घालू घालू. मला म्हणतोय जा तुझा तुझा, राहत अंधारात, येऊ दे साप येऊ दे, वाघ येऊ दे, खाऊ दे याला, खाऊ द्या, खाऊ दे वाघा य.
बंद करू
डॉक्टरला फोन लावू, लावू डॉक्टरला फोन, घ्या घ्या, लावा लावा लावा, इंजेक्शन आणाय सांगा.
नाही रे बाळा, काय नाही तिकडं, चल.
ते बघा बघा आता, अरे काय खरडावत बसले ते बघा, खरडावून केवढं केलंय त्यांनी.
काढलं त्यांनी सगळं बाहेर काढलं त्यांनी.
अयो हे बघा बघा राबीट केवढा काढलाय बाबा. आता ना याला ना हे बघ, हे पण काढलो बाबा. अरे पायाला लागल.
जेव्हा पण
निघ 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 लवकर, निघ लवकर, निघ. चल चल तिकडं, चल तिकडं, चल चल. एवढं खरडवून काढ. अरे टायगर चल लवकर, चल लवकर, हळू चल, हळू चल. लाडानी येडा होतोय नुसता. दरवाजात लावते आता, चल.
दरवाजा लावून टाका तो.
हा दरवाजात लावते, चला चला बाहेर. तिकडच्या दरवाजाने जाईल तो, सगळे दरवाजे उघडे आहेत. अरे खड्ड्यात पडशील टायगर. समीर
सुमितला पाठवतो थांबा मग. सुमितला पाठवू.
निघ निघ, घेतो दरवाजा, दरवाजा लावून घ्या. आतमध्ये दरवाजा नाही.
गप.
ही धांदळ केली, धांदळ. जाऊ द्या, अशा अशा शेराचं हे ठेवा. हा अशीच ठेवा, ठेवा अशी, बस बस झालं, राहू द्या. आई गं, किती वैताग आणलं या कुत्र्यांनी मला. हा हा रामी. आणि या दोघांना तर मी लय मारणार आता, याच्या मित्रांना मारणार. थांबा, याचे मित्र आहेत ना येडा येडी, हे हे पोराला माझ्या चितवतात, पागल करून टाकलंय.
येडा आणि येडी.
तन्मय, सुमित कुठं आहे रे?
खालती खालती
बोलव बोलव त्याला, बोलव. हा बघ, हा बघ, त्याला लय मस्ती आली आहे, मस्ती आली आहे कुत्र्याला लय.
येतोय येतोय टायगर.
वाय म्हणतात कुत्रा बोलू नका, याला कुत्राच बोलणार मी आता. पिदवलंय मला बिन आणा पाण्याचं, उपाशी तापाशी. हा काय करू आता ह्याचं, तू सांग मला.
हम्म.
हा सोडून द्यायचं याला गोणीत भरून?
चल टायगर, चल खालती चल.
अरे काय नाही खालती बिलती काय नाही, त्याला घुस तिथं अख्खं अख्खं राबीट त्यांनी उकरून काढलंय तिथं, आणि सगळी लादी खालची प्लेन केली पुरी, एवढं राबीट त्यांनी उकरून उकरून काढलंय.
कुठं?
काय बोलावं आता?
काय टायगर नाश करतो सगळ्याचा.
हा किती वैताग आणलाय नाकाला बिकाला सगळा राबीट. चला आता पुसून घेते याला, धुवून घेते. आहेत का? ए इकडे चल टायगर, चल ये. आता टायगरचं तोंड धुते मी. हां चला तोंड धुवा. हे बघा सगळी माती आहे तोंडाला. हे बघा बाई किती माती आहे बघा, बघा बघू दे इकडे जरा. जेवलाय आणि हे घे पाणी पी, पी पाणी ते पी. बघितलं मित्रांनो, एवढा मला दमवलंय या पोराने आता, काय सांगू तुम्हाला. आता याचे पाय बी धुवायचे, परत परत घरात घ्यायचं. मग अशी वीस ते पंचवीस मिनिटाची धुयाला धुण्यातच माझे गेलेले आहेत पूर्ण. एवढा हा पूर्ण सिमेंट सिमेंट सिमेंटनी पुरा कडक झालेला. असं अजून जेवलेली नाही आहे, आता जेवायचं. आता पहिले याला घरात घेते, बांधते याला, पुसून घेते पहिले, परत धुवायचे पाय बी आणि मग. चला मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हा बघा परत चाललाय, हा बघा, हा बघा इथून वाकून बघतोय. हां आता खुर्ची घालून जायचा प्लॅन आहे त्याचा. तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.